सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मी Pranav Mhatre तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आजपासून व्लॉगिंग स्टार्ट करतो, तर हा माझा पहिला व्लॉग असेल. तर आज पिठोरी अमावस्या आहे, तुम्हाला माहीतच असेल, जे जे आपले मराठी लोक असतील त्यांना माहीत असेल आज पिठोरी अमावस्या आहे. तर आज आपल्या आत्याकडे पिठोरी अमावस्येची पूजा असते. तर तुम्हाला मी पिठोरी अमावस्येच्या निमित्ताने मी एक ब्लॉग सुरू केला आहे पहिला आपला. तर भावाला तुमच्या नक्कीच खूप सारं प्रेम द्या आणि सपोर्ट राहून द्या भावाला. तर भेटूया थोड्याच वेळात. आज काय काय मी करतो काय नाही ते सगळं तुम्हाला दाखवतो. तर भेटूया. हॅलो गाईस, आत्ता मी आलेलो आहे आपल्या आत्याच्या बिल्डिंगमध्ये. हे बघू शकता, हे आपल्या आत्याची बिल्डिंग आहे. तर आता आत्याने दिली आपल्याला खिचडी खायला. खिचडी खातोय आता. एवढे वेळ मी बनवत नव्हतो ब्लॉग, पण आता मी घेतला चालू करायला. कांदे बिंदे कापून आपले झालेले आहेत. ते आपली वहिनी बसले, आई बसले, ही आर्या, हो साई. मस्त आपला व्लॉग आता चालू केला आहे मी. आता तुम्हाला दाखवतो आम्ही कसं कसं काय काय जेवण बनवतो, काय बनवतो. भेटूया थोड्या वेळात. सो गाईज, आता तुम्ही बघू शकता आपलं सगळे इथे जेवणाची वगैरे सोय करून दिलेली आहे त्यांना, वहिनीला आणि आपल्या नानीला. तर आता आम्ही चाललो जेवायला. आपल्या छोट्या वहिनीनी जेवायला बोलवलं आपल्याला. आता आम्ही जेवायला जातो चौथ्या मजल्यावर. भेटतो तुम्हाला वरती जाऊन ना, दाखवतो आपली सगळी माणसं. काय बोलता, घेऊया, भेटूया मस्त लवकरच. सो गाईज, आपण पोचलेलो आहे आपल्या आत्याच्या घरी. तर ही बघा आमची क्यूटशी रेवा. रेवा इकडे. आत्ताच आपण पोचलेलो आत्याकडे. तर बघू शकता इथे सगळी मंडळी बसले नैवेद्य करायला. हे बघा, ही आपली भारतीताई, ही आत्या, ती कुठली तरी पोरगी आहे खाली राहते. हे वरद आपला, ही मम्मा, हा साई. तर मी तुम्हाला बोलतोय, आपल्याला जेवायला बोलवलं आपल्या छोट्या वहिनीने. तर बघू शकता की आपली छोटी वहिनी आहे ही बघा. छोटी वहिनी चालली चाय घेऊन सगळ्यांना. छोटी वहिनी ब्लॉग मध्ये काही येत नाही, तिला पण नंतर घेऊया. भेटूया मस्त. आता आपण जेवण घेऊया आणि भेटतो तुम्हाला. गाई त्यावी सगळी पिसरली आहे, कारण इथे झाले गोंगाट चांगला मोठा. तर इथे आपले वहिनीने बनवले जेवण मस्त. तर आपण जेवण घेऊया, बाहेर जाऊया. हे बघा, ही मिरच्यांची तयारी आमच्या. हे आपले मामा इथे काहीतरी शोधताय. वरद मस्त बसलाय जेवायला. वरदनी घेतलाय ढीगभर जेवण ना, वरद आपला जेवतोय. ही बघा, ही बोललो, ही खालची पोरगी, तर काय माहिती. तर साई गेला आघाला. साई आमचा असा आहे ना, साई लगेच खातो ना हकतो. हे बघा हागऱ्या.
अरे रेवानी मारलं.
रेवा, काय झालं बाबू?
अरे हिने मारलं मला तिकडे.
रेवा, हाय कर, हाय कर, इथे हाय कर ना. गाईज, ही आपली रेवा माझी क्यूटशी, किती मस्त आहे ना, क्यूट क्युटी.
मारलं तिने तिकडे.
गाईज, आपण आता जेवायला बसलोय. बघा, आपण जेवतोय सगळे. ही आपल्या सगळी बारीक बारीक पोरं ही आपली घरातली. हे रेवा मस्त मस्ती करते. काय आलं सायकलवाले, हे रिक्षावाले, बोलो क्या हुआ तेरे को? रिक्षावाले, इधर देखो रिक्षावाले.
आजा मेरे रिक्षा में बैठ जा.
ह्यो आपला छोटा हत्ती, छोटा हत्ती ते बघ. आ, छोटा हत्ती. मस्त आपण आता जेवून घेऊया. तो गाईज, आता आपलं जेवण तर झालेलं आहे. मी आता जस्ट आलो इथेच आपल्या टॅरेसवर असंच फिरतोय फिरतोय, तेवढ्यात तर मला समजलं की आपल्या न कधी काम करणाऱ्या पोरी आज लागल्या कामाला. बघू शकता, ही आपली आर्या, ही कधी काम नाही करत साले, कामं टाळत बसतात, याच काम करायला लागल्यात. ही बघा, ही अजून एक बघा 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 यांची कामा बघा, यांची कामा बघा, बघा यांची कामा बघा, यांची कामा बघा, बघा यांची कामा बघितली का यांची कामा? कामा बघा यांची. तो आपला दादा बघा तिकडे. आर्या, आर्या, दादा बघा कसा फोनवर बोलतोय. दादा फोनवर बोलतोय. सो गाईज, आता एक मस्त मोठा सीन झाला. आता काय झालं, आम्ही गच्चीत सगळे कामं करत होतो. रेवा आपली बसलेली टेबलावर, तर रेवा पडली तोंडावर टेबलावर खाली. हे बघा रेवा, दाखव आकर. हे बघा गाईज, जाम रक्त येतंय.
एवढी बेकार पडली.
ज्या राज घाबरला आम्ही ना, ती तरी एवढी निर्लज्जित प्राणी आहे ना, नुसती हसत राहते ना, बर्फ चाटते ती. डंबो, काय आलं तुला? ए डंबो, काय आलं? बर्फ, हे घे बर्फ.
हे बस सर.
ही बघ अशी कोती तिला काय ना काय. आता जरा हिला शांत करूया आणि भेटतो मी तुम्हाला. मस्त सीन झाला, पण हा व्हिडिओमध्ये आला नाही, जाम मोठी चुकी झाली आमची. व्हिडिओमध्ये पुढच्या टायमाला नक्की घेतो असे सीन. भेटूया.
एवढा शिव्या घालायला.
सो गाईज, मी तुम्हाला बोललेलो आता आपण सगळे काय काय झालं रेवाचं वगैरे, त्याच्यानंतर आपण बघू शकता आता जस्ट मी सगळे आम्ही बाटले वगैरे वरती आणलेत. बाटल्या वगैरे वरती आणून झाल्या तेवढ्यात आपल्याला कळलं की आपले जे पिठोरीला पात्र्या लागतात त्या पण आपल्या रेडी झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला त्यांचा एक लुक दाखवून देतो बाहेरून, नंतर आपण पूर्ण फ्रेमसोबत सगळा नीट दाखवूया.
गाईस, तुम्ही बघू शकता रास पाऊस पडायला लागले नाही. एवढे पावसान आपण चालले आपले दादाच्या पोरीला आणायला. दादाच्या पोरीला घरी आणायचं, ती गेली शाळेत, तर तिला आपण घेऊन येऊया ना. मग नंतर मी तुला आता सगळ्या संध्याकाळचा आपला प्रोग्राम दाखवता. तर भेटू थोड्याच वेळात. इथे बघा, आता भांडी घासायला घेतली आहेत बायकावी. या आपलं जेवण सगळं झाले, वरती पण नेले, अर्धा बाकी आहे न्यायचा. बाकी आपण पुढे मस्त आता वरती जाऊया. बाकी पूजेची कशी तयारी चालू आहे ते मस्त बघूया, चला. सो गाईज, आपली पूजेचं सगळं मांडून वगैरे झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता आपली पूजा मांडून झालेली आहे. मी तुम्हाला आता दाखवलं मस्त. हे बघा, असा सगळा सेटअप असतो पूर्ण आपल्या पूजेचा. अजून पब्लिक तर कोण आली नाही, सगळे तयारी बियारी करतायत. बाकी आपण दोन आता रेडी व्हायला जाऊया घरी. घरून रेडी होऊन होऊन मस्त भेटूया. बघा, पोरींचे मेकअप चालू आहे तिथे. इथे मस्त मेन पाहुणा आपला, याची अजून तयारी नाही, चाय पिते त्यामुळे याची तयारी झालेली नाही. ही आपली भारती ताईची तयारी झाली आहे, पण अजून साडी तर तिने काय लावलेली नाही.
जाना मला या.
काय आणू ते भेटतो मी थोड्या वेळात. मस्त आता ड्रेसिंग बिसिंग मारून येऊया, भेटूया तुम्हाला, चला.
ड्रेसिंग.
सो गाईस, बघू शकता आता झाली संध्याकाळ, वेळ तर झाली आपल्या पूजेची. तर आपली पूजा आता स्टार्ट झाली आहे. मी तुम्हाला दाखवतो की काय काय असतं, कसं कसं असतं, आपली पूजा कशी होते, काय होते, ते सगळं मी तुम्हाला दाखवतो. चला आता जाऊया घरात आणि बघूया.
त्याच दिवशी आमच्या घरी आमच्या आजे सासऱ्यांचे श्राद्ध असे. माझं असे झाले म्हणून की श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी झाले. अशी 7 बाळंतपणं माझी झाली. सातव्या खेपेला असंच झालं. तेव्हा मामांजींना माझा राग आला. ते मला म्हणाले, माझा बाप तुझ्या बाळंतपणामुळे 7 वर्ष उपाशी राहिलाय. तू घरातनं चालती हो. असे म्हणून मेलेले मूल माझ्या ओटीत घातले आणि मला हाकलून दिले. मी इथे आले. आता मला जगून तरी.
सो गाईज, आता आपलं मस्त रेडी बिडी होऊन आलोय मी घरातून. तर आता माझं पाय वगैरे करून झालं, मी ते काही घेतला नाही. आता मस्त रेडी वगैरे झालो मी, आलो इथे. ते आलो, पाहुणे बिवणे यायला सुरुवात झालेली आहे. तर आता बघा इथं सगळ्यांनी नट्टापट्टा केलेला आहे मस्त छानपैकी नट्टापट्टा.
अरे, जसा यांच्या बापाचा लगीन आहे.
येस येस गाईस, बरोबर बरोबर.
आर्याला लागा, आर्याला.
हे तुम्ही बघितलंच असेल. आता आपण बाहेर जाऊ जेवण वाढायला. आमची वहिनी बघा किती सुंदर, किती सुंदर दिसते आमची वहिनी. ही आपली वहिनी आहे. येस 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 येस. हे बघा, ही आपली भारती ताई पण किती सुंदर नटली आहे. ही आमची यतीताई, यतीताई. हे येडदव्याने ते फुकटचे नखरे चालू आहेत जरा, इथे शो ऑफ चालू आहे जरासा. इथे शो ऑफ बघूया आपण आणि नंतर भेटतो मग. गाईज, आपली छोटी वहिनी बघा कशी रेडी झाली, सुंदरता मस्त. मोठी वहिनी बघितली, ही आपली छोटी वहिनी ती बघत नाही, तिला एन्झायटी होते काय माहिती. तर मस्त आपला ब्लॉग चालू आहे.
आमची मामी आज भारी दिसते.
बघा पाहुणे बिवणे आले, खूप सारे पाहुणे आले. काय रे ढोल यो आपला मित्र आला, परम मित्र अरुण हेगलोडी चालला लगेच, त्याला जायचं कामावर.
चालला पण.
ब्लॉग हे आपला संतोष. गाईस, आता बऱ्याच वेळाने मी कॅमेरा सुरू केला. आता आम्ही जेवण बिवण वाढायला इथे सुरू केलंय. जेवण वगैरे वाढतोय. ही आर्या नुसती नखरं हिचं चालल्यांना आवरं नखरं हिचं, काय सांगू मी. सगळी माणसं आता जेवायला बसलेत म्हणून मला जरा त्रास होतोय कॅमेरा धरायला. तर आपला परम मित्र
हे काळा आहे, ते काळा आहे, ते पूर्ण काळा आहे.
विक्रांत शेड आलेला आहे. हो गाईज, आपण आता बसलोय जेवायला.
बरोबर कॉक्रोचचे कलर घालतात.
वाजले रात्रीचे 11 आणि आपण बसलोय जेवायला.
ए हा, ते बघ ना, पण ही वेगळी का वाटते मला?
दास कंटाळा आला गाईज, दास थकलो.
ही बारीक वाटते.
आता आपण जेवायला घेतले. या बघा आले जेवण वाढायला. तर जेवूया आणि भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात.
जपलू टपलू पपलू.
गाईज, जेवण वाढायला आल्यान.
उठा उठा.
या बघा, ही आपल्या वहिनी, ही पूर्वा दिदी, ही सिया, हा विक्रांत.
माझी माझी
अरे तू वाढ नाही का?
यांची झोल्ला झाल्या निसत्या. यावा यांना कधी जेवायला भेटला नाही, आज आल्यान पिठोरीला जेवायला. या जेवून दे यांना पक्का.
नजरा.
डोरा आली डोरा.
यो एक ढोर, यो एक ढोर, ना तो एक ढोर.
यो पांडू.
<laughs> हे पाड्डू पाड्डू, आर्या पाड्डू.
काय गोंगाट घालताय भेंडी? आणि मी काही
गा अरे तू बसलाच नाही.
बस, अरे बस.
अरे यार, ये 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 बाबा बस.
थोडीशी टाक, थोडीशी टाक सिया, सिया, थोडीशी टाक.
बाई बघा.
गाईस, पोरांची झगडा झाल्या. यो पोऱ्या भांडते छोटे पोरांची. एक तर बडवा छोटे पोरांना घाबरवतो ना आता. हा नाही तर काय.
कारण याला मोठ्यांची भांडणं नाही येत.
हे बघा कवरा घेतले जेवायला. इव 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 बकरी बसले जेवायला.
मी बघ एवढंसा घेतलं.
माझा ताट बघा ना, यांचा ताट बघा.
ए, माझं एवढं नाही ताट भरलेलं यार.
यो ब इव यो ब बैल,
याची ताट बघ. माझं ताट थोडूसच भरलं रे.
यो बैल पण बसले. ब्लॉगिंग ब्लॉगिंग
पक्का खाएगा.
धमकी देते. आता तर तुम्ही शांत जेवलात नाही ना, मी दादाला बोलवेल. बोलू.
बिंदास.
चालेल.
दादा प्रणव.
सो गाईज, आपलं आता जेवण वगैरे करून झालेलं आहे. तर मी आता जरा आठवलं मला ब्लॉग शूट करायचा आहे आपला. तर जेवण वगैरे केलं मस्त, सगळे जेवलो पोट भरून. आपला भाऊ उभे भाऊ जेवलास ना पोट भरून? मस्त बोलतो. पूर्वाताई जेवलीस का तू?
नाही जेवली होती, हिला येतो स्पेशल जेवण. तर काय माहिती काय येते काय नाही, तुम्हाला दाखवतो जेवण आलं की कसा मस्त मस्त. अजून मी ब्लॉग एंड नाही केलाय कारण आपली बाहेरची मस्ती अजून राहिली आहे, त्यामुळे आपण बाहेरची जेव्हा मस्ती करू ती पण सगळ्या आपण ब्लॉगमध्ये घेऊ ना, तुम्हाला सगळं मी दाखवतो, फुल मजा येईल तुम्हाला ब्लॉगमध्ये.
कोणी एवढे काढले?
वहिनी वहिनी बसले आमची जेवायला बघा.
हो ना,
शाप त्याने बदलला ना पूर्ण,
वहिनीने जेवण बघा कवरा घेतले काही.
थोडीशी टाक, एवढं नको टाकू. हा हा
वहिनी बस झाला.
मामी र बाबर.
जो गोरा
वहिनी हे बघ वहिनी, एवढीशी भाजी उरलेली ती पण या वहिनीने घेतली.
मामी पाणी आहे का?
गाईस हे बघा एवढं जेवती, एवढी भाजी घेतली ती वाटीतली एवढी.
पापड पापड संपले. अय्या
काय वहिनी हा कसं? सो गाईस बघू शकता तुम्ही आता 12 वाजलेले आहेत. 12 वाजले तर आपण आल्यावर केक घ्यायला. यो बघा केक घेतले आपण मस्त. ही गाडी बिडी घेऊन आलतो ईस्ट वर्षा वेस्टवर आल्यावर केक घ्यायला नुसता. सो गाईस जस्ट आपण पोचलो बिल्डिंगच्या खाली. आता केक घेऊन जाऊया वरती आणि वरती भेटतो मी तुम्हाला. रास थकलोय गाईस, रास थकलोय. येतो आता. जत्रा भरले जत्रा, दोन केक खायला आले. या बघ, या बघ, या बघ, या बघ, या बघ, या बघ. जत्रा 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 जत्रा. Bless you, bless you to you. अरे तो विमान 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 विमान. काय आता बोल, काय बोल आता, आता बोल.
कोण तू? दादा काय बोलला ना, इज्जत ना चिपकायचं.
गाई ही पण एक आहे, नुसती खाण्यात बसले गाई ही बघा, नुसती नुसती खाण्यावर बसली ही, नुसती खाण्यात. ती बघा मोनिका माहिती
बर्थडे का त्याचा? रडू नको. कुठे पोस्ट करणार आहेस आणि हा ब्लॉग?
युट्यूबला.
युट्यूबला
हाय गाइस, मैं फेमस हो जाऊंगी.
पोरांना रडवणारा भडवा कमेंट मध्ये. साला नुसता लहान पोरांना रडवत बसतो. हे एकाला झालं की एकाला, ती बघा तिला रडवली आणि आता इथे येऊन बसलाय साला आरामखोर. का भडवा माणूस आहे, याला कमेंट मध्ये जाम शिव्या घाला. हे पोरं किडनॅपर, किडनॅपरचा हिस्सा आहे हो
नाही पण
ही पण. हा गाईस,
रॅकेट आहे यांचा.
हे व्हॅन कुठे ठेवता तुम्ही?
अमरीश निवासच्या खाली.
अमरीश निवास.
तिथे काय बाजूला ते घर आहे, तिकडे आम्ही पोरं ठेवतो.
पार्किंगच नाही. हा ओ
संत कृपामध्ये.
<laughs> काय ही पोर, हिनी लावले किटकॅट वरच्या भांडणा, कळला का? स्वतःनी एकटीने किटकॅट खाल्ली, नाही ते एके पोरीला रडवली हिनी.
कुठे गेली ती मुलगी? कुठे गेली? कुठे गेली ती मुलगी किटकॅट वाली? कुठे गेली?
ही बघा गाईस किटकॅट.
हे
2 मिनिटं लागणार नाही तुला रडवायला.
तर काय माझा बॉय, पाहुणे एकच दिवस येणार आहेत.
8,500, 9,000 बिल.
असून दे.
ही पोरं
आता कामाला
बघ, 6 दिवसांमध्ये कोणाला मोजतोय बघा.
गाईस.
नाही ना, आता बघा तुम्ही बघा कोणा.
सगळ्यां भिकारी माणूस. सगळ्यां भिकारी माणूस. आता इथे 10-10च्या नोटा यांनी ढापल्यात, ते वेगळी गोष्ट आहे. काय ग, 10-10च्या नोटा ढापल्यात ना?
हे आहे का?
ती वेगळी गोष्ट आहे.
लगेच उचलायचं.
लगे बघा ना, देवाला काय वाटणार, किती हावरे आहेत.
नाही नाही, ते का माहित आहे का, सकाळचे उचलताना पैसे चोरीला जातात ना.
हा, मामा.
ते पैसे चोरीला जातात.
अब्बी मामाने पकडा लिया.
उचलायचं नसतं.
चोर मला आयडी सांगितलं.
मग ती खाणार लागली. कुठे पैसे?
इथे पडलेले ना, म्हणून आम्ही सांगितलं हे कर.
आवरा, हे करून खर्च.
तुझं काय मत आहे भावा याच्यावर?
सगळी चोरी आहे.
सगळी चोरी आहे. तुझं?
लगेच तुम्ही उचलताना शेलो
माझं काय नाही मते.
देव यांच्यावर नाराज होणार पक्का. देवाला यांनी पैसे नाही दिले.
देवने.
मैं बोलूंगी तो
विवाद.
विवाद हो जाएगा.
विवाद हो जाएगा.
विवाद हो जाएगा.
मैं बोलू क्या? और विवाद हो जाएगा.
तू खाल्ली ना आता किटकॅट.
ए, पण मला बर्बॉन कॅडबरी आण ना.
मला डेअरी मिल्क पाहिजे.
फोन करून सांग ना.
मला
नाही, मला बर्बॉन कॅडबरी.
डेअरी मिल्क खाल्ली नाही ना तू, बघ फक्त बघ.
या बघा, या बघा, या बघा, या बघा.
नको डेअरी मिल्क. असं बापू.
याला किटकॅट पाहिजे ते.
अरे साई, तुला किटकॅट पाहिजे?
लात घालीन आता तो किटकॅट मागेल.
तुला ते दोन तुकडे.
ए चॉप. ए, उठ ना बाईला, बसलाय.
गाडी नाही तर चुपस.
हा, 12 वाजले.
12 वाजले.
संपली ट्रेन. आता 3 वाजताची ट्रेन.
अंडी बंडी संडी.
हा, जयंती.
जो जो साईला बोलेल
कामगारची ट्रेन.
त्याच्या दांडीत कांडी.
नाही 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 जायचं उद्या.
ए प्रणव, त्यात पण एक कामगाराची ट्रेन, त्यात पण नाही जाऊ शकत.
तुला पोचवते ना आता.
बोलूंगा तो विवाद हो
मी बोललो तुम्हाला.
हसू नको, तुझी पण पोरं आधी झाली.
हो प्रसाद जी, प्रसाद जी, आपके लड़कों को इतना त्रास दूंगा ना, आप सहन नहीं कर पाओगे.
ती येईल का लग्नाला रे त्यात?
बहुत त्रास दूंगा मैं आपको.
ती येणारच नाही ते.
हा, मग येईल
हा व्हिडिओ काढतोय हा तुमची सगळ्यांची.
ब्लॉग बनवतोय.
हळू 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 खोकला आला तिला, खोकला आला, आठवण आली, आठवण.
शायनिंग किती.
डोकरे.
मला आवडतात अशा.
गाईस, तुमच्या घरी पण असे तुमच्या नातू त्रास देत असतील, त्यांना गोणीन भरान ना फेकून द्या, रास मारा.
माझे तरी येत आहेत.
नाही, हिला पण.
ए, तू आता हा नाही बोलली ना, तू काय बोलते आता? लगेच लगेच लगेच.
जे जे मस्ती करतात ना, त्यातला जो जो फुगेल ना नंतर मस्ती झाल्यावर तरी
हिची मजा करून झाली आता. आता आपल्या लगेच
सगळ्यांची झाली. आता आपण खेचायला लागलो तेव्हा कसं मग हा चिडतो आता.
हे बघ, हेच सांगत होती मी.
सगळ्यांची मजाक झाली बघ, सगळ्यांनी तिची खेचली बाहेर, आपण गप होतो.
आता आपण चालू.
आता आपण चालू केलं तर तेच बोललो ना, बोल काय बोलतो भाऊ, बोलूंगा तो विवाद हो जाएगा ना यार.
विक्रांतला मारून.
हे तो बराबर आहे भाई, सेंटेन्स ही बराबर आहे. काय अरे आत्या, उगाच पिसलू नको हा तू.
तो लगेच राहील, तो लगेच राहील.
काय माझ्या तो बसलाय ना माझ्या.
ते तुला चिडवत नाही, तू त्यांची मस्ती करताय. ते पागल आहे. ती भारती घरी गेली नाही, ते भाऊजी आलेले तरी गेली नाही.
मग काय पाहिजे तुला?
भारती ताई, मग काय बोलते, तुमच्या किती पेट्या आल्या?
पैशाचा नाही, लाडवाच्या.
नाही, ह्यांना दिलं.
ओय, ते पोटला हात घे, सगळं दिसतो.
गाईस, तुम्हाला माहिती का, आपल्याकडे एक मस्त स्पेशल व्यक्ती आहे, त्याचं नाव काय आहे? काय असेल बाबा?
काय रे बाबा, नाही.
लेडीज डब्बा, the one and only lord boy, my hero, my super boy, Sai.
त्याच्यासाठी स्पेशल लेडीज बनलंय.
साईकडे बघ.
नको बोलू.
साई, लवकर.
अरे पागल, नको.
काय झालं, काय बोलतोस तू? अरे यार गाई, ज्या लोकांनी आम्हाला एवढा त्रास देऊन ठेवलाय ना, नुसती भांडी उतरव, भांडी आण, भांडी उतरव, भांडी आण. आता वरती गच्चीवर भांडी घासायला गेल्या, परत बोलतात खाली आणा भांडी. काय करायचं या लोकांना? ही बाई तर नुसती, ही बाई तर संध्याकाळून पासून नुसती बसले ही घरात. नाही, पण ही एवढी झोपली ना यार, काय बोलायचं हिला? हो.
ती बाई डेकोरेशन नाही करून देणार आम्हाला.
आम्हाला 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 बसवले ना, अशी बसले. ए.
सगळ्यांना काम लावून एसी मध्ये बसलेली बोल.
जा ना तू.
का बोचा घेऊन आले का मी कोणाचं?
चला मित्रांनो, भांडी आणा. म्हणजे काय आले पाहिजे सगळे.
पडली असती ना वाईट शपथ.
पिठोरी माते हिच्या किडी टाक. काय काय रे हे भाऊने.
बाई, खरं बरं नको ते त्यात.
ताड दुख्यास आला. काय आलं गाईस?
कॅनल आला, लगेच आला कॅनल.
<laughs>
गाईस, काय आलं?
नाही, झगडा नाही.
अरे पण तू आता रड्यावर का आली?
रड्यावर आहे.
हो ना, स्वतः मस्ती करता चालतं, दुसरे मस्ती करत तर लगेच चिडून दाखवते.
तुला अपंगांच्या डब्यात टाकीन.
नाही नाही, ते बोलतात ना, शुभ कार्य के बाद कुछ मिटवणं ते वैसे.
टाकू का अपंग?
ते काम झालं त्याचं.
आई ज्ञान देताना, आर्या ज्ञान सोडताना.
नाही, बाउन्सर जाताना. माझं आहे, माझं आहे.
बाउन्सर जायला ते समजून तर घ्यायला पाहिजे.
ले.
माझ्यापर्यंत येऊन बाउन्सर.
फुल नेम आता हे पुन्हा
बावळट.
ए विक्रांत, अपंग.
आमच्याकडे भिकारी आला, कटोरा बाजूला घेऊन ये.
ते वाजवलं नाही तरी तुम्ही दिसता. ह्याला म्हणतात जोक.
तिला सोबत घेऊन जा. गाईस, म्हणून इकडे आला, सगळ्यांना पाणीपुरी देते. ए मंद.
घसा बसला.